कोरेगावातील पत्रकार नवनाथ पवार यांच्या मारहाणीच्या निषेधार्थ जिल्ह्यातील पत्रकार एकवटले. पालकमंत्री, जिल्हा पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन कडक कारवाईची मागणी करण्यात आलेली आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. बातमी कोरेगावमधून आहे. कोरेगाव येथील पत्रकार नवनाथ पवार यांना मटक्याची बातमी का लावलीस अशी विचारणा त्यांची गाडी अडवून तलाठी प्रशांत पवार याने मारहाण केल्याप्रकरणी कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला आहे. मात्र तो जुजबी असून या तलाट्यावर पत्रकार संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल करून त्याला अटक करून कडक कारवाई करण्याची मागणी आज कोरेगाव तालुका, सातारा शहर, सातारा तालुका पत्रकार संघ, कोरेगाव व सातारा शहर इलेक्ट्रॉनिक मीडिया संघटनाच्या वतीने व माणदेश न्यूजच्या वतीने पालकमंत्री श्री देसाई, पोलीस अधीक्षक श्री दोशी व अप्पर जिल्हाधिकारी मल्लिकार्जुन माने यांची स्वतंत्ररित्या भेट घेऊन निवेदन देण्यात आले. त्यावर श्री देसाई, श्री दोशी बोलत होते. यावेळी मराठी पत्रकार परिषदेचे राज्य उपाध्यक्ष शरद काटकर, नवनाथ पवार, डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेचे राज्य समन्वयक गणेश बोतालजी, माजी जिल्हाध्यक्ष व साप्ताहिक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष संजय कदम, कोरेगाव तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष हनुमंतराव बर्गे, सातारा तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष संजय कदम, संतोष नलवडे, माणदेश न्यूजचे कोरेगाव तालुका संपादक पत्रकार सुनील उर्फ दादा वाकडे, अजित जगताप, राहुल ताटे, निलेश रसाळ आदी प्रमुख पत्रकार उपस्थित होते. निवेदनात म्हटले आहे की नवनाथ पवार हे कोरेगाव तालुक्यात डिजिटल सोशल मीडिया व साप्ताहिक बातमीदार म्हणून काम करत आहेत. शुक्रवारी 22 ऑगस्ट सायंकाळी 4:45च्या सुमारास तू मटक्याची बातमी का लावलीस अशी विचारणा त्यांना तलाठी प्रशांत पवार यांनी करून मारहाण केली. याबाबत तलाठी पवार यांच्यावर कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलेला आहे, परंतु पत्रकार संरक्षण कायद्यान्वये गुन्हा दाखल केलेला नाही. प्रशांत पवार हा महाराष्ट्र शासनाचा कर्मचारी असून तो महसूल खात्यात तलाठी या पदावरती कार्यरत आहे. तसेच तो कोरेगावमध्ये मटक्याचा अवैध धंदा करत आहे. याबाबतची माहिती कोरेगाव पोलीस ठाण्याला आहे, परंतु त्याच्यावर अद्यापपर्यंत एकही गुन्हा दाखल झालेला नाही. तसेच त्यास प्रशासन व पोलीस खाते संरक्षण देत आहे. तो शहरात दहशत माजवून चुकीच्या पद्धतीने अवैध स्वरूपाचे धंदे करत आहे. अशा अपप्रवृत्तीचा कोरेगावचे पोलीस प्रशासन संरक्षण देत आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने मंत्री नितेश राणे यांनी मटक्याचे धंदे राज्यात बंद करण्याची मोहीम हाती घेतली आहे, परंतु कोरेगावमध्ये हा धंदा सर्रास चालू आहे. यावेळी निलेश रसाळ, सचिन कदम, सचिन मस्के, संदीप माने, वैभव बोडके, ओंकार सोनवणे, पांडुरंग बर्गे, प्रकाश गायकवाड, सोमनाथ शिंदे, अजमुद्दीन मुल्ला, दादा वाकडे, अधिक बर्गे, सतीश गायकवाड आदी उपस्थित होते. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. सर्वसामान्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी तुमच्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. पुन्हा एकदा भेटणार आहोत अशाच एका नवीन ठिकाणी नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.
कायद्याच्या आधारे विधी सल्लागाराचा येतो की बाबा या कायद्यानुसार हे बसत असेल तर लावून टाकू. ऑलरेडी गुन्हा दाखल केलेला आहे.
हो, कलमच वाढवायचे राहिले.
म्हणजे कलम वाढवायचं हेच एक हे आहे की पत्रकार संरक्षण कायदा लागू होतो की नाही हा प्रश्न आहे.
हो, बरोबर.
बरोबर आहे ना? तर प्रायमा फेसी काय अक्रिडिटेशन असं तसं काहीतरी त्यांचं म्हणणं होतं. मी सांगतो.